आणि अर्थातच याच विषयी आपण बोलूया. प्रतिनिधी Umer Sayyed सध्या आपल्या सोबत आहेत. उमेर, खरं तर राम शिंदे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आणि ही प्रतिक्रिया समोर आली आहे ती अजित पवार आणि रोहित पवार यांच्या त्या व्हिडिओ नंतर, ज्यामध्ये अजित पवार मिश्किलपणे अर्थातच रोहित पवारांना म्हणतात की माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, पण यानंतर राम शिंदे यांनी संशय व्यक्त केलेला आहे. कसं बघायचं या सगळ्याकडे उमेर?
नक्कीच कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी निवडणूक झाली. यामध्ये अवघ्या 1243 मतांनी रोहित पवार यांचा विजय झाला. रोहित पवार यांच्या विजयावर राम शिंदे यांनी आक्षेप देखील घेतला होता. त्यांनी आक्षेप घेत अर्ज केला होता, मात्र प्रशासनाने तो अर्ज फेटाळला. फेर मतमोजणीची राम शिंदे यांनी अर्ज केला होता. मात्र आता अजित पवार आणि रोहित पवार यांची जी भेट झाली त्यानंतर अजित पवार यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावरती आता राम शिंदे यांनी घणाघाती टीका केली आहे. कुठेतरी माझ्या विरोधात सुनियोजित कट असल्याचीच टीका राम शिंदे यांनी केली आहे. कारण राम शिंदे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, कोणीही तिथं अशी मोठी सभा घेतली नव्हती. मात्र रोहित पवारांसाठी शरद पवार यांनी कर्जत असेल, जामखेड असेल या दोन्ही तालुक्यामध्ये 3 ते 4 सभा घेतल्या होत्या. रोहित पवारांना विजय करण्याचं साकडं जे आहे तर ते नागरिकांना त्यांनी घातलं होतं, मतदारांना घातलं होतं. आणि आता अजित पवारांनी जे वक्तव्य केले त्याच्यावरून आता कुठेतरी कर्जत जामखेडचं राजकारण पुन्हा एकदा तापल्याचं दिसतंय. राम शिंदे यांनी आरोप केलेला आहे की बलाढ्य शक्ती विरोधात मी जे आहे तर ती ही निवडणूक लढली होती आणि विजयानंतर फेर मतमोजणीचा आक्षेप देखील करत अर्ज केला होता, मात्र प्रशासनाने तो अर्ज फेटाळला. आता हे सुनियोजित कट असल्याचं त्यांनी संशय व्यक्त केला आहे, आरोप केलाय. आणि आता यानंतर पुन्हा एकदा कलेक्टरांना जे आहे तर ते जिल्हाधिकाऱ्यांना ते अर्ज करणार असून त्यानंतर काय कारवाई होते हे पाहणं आता महत्वाचं ठरणार असल्याचं त्यांनी राम शिंदे यांनी वक्तव्य केलंय. आणि त्यामुळे आता कुठेतरी महायुतीची जी खटखट आहे ती आता निकालानंतर पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं आपल्याला दिसत आहे.
बरोबर, त्यामुळे उमर या खदखदीचं पुढे काय होतं आपल्याला बघावं लागेल.
गुरुप्रसाद सर.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊया.